विद्यार्थी मित्रांनो, सरळ सेवेच्या जेवढ्याही काही एक्झाम होत्या त्या MPSCनं आता स्वतःकडे घेतलेल्या आहे. तुम्हाला माहीतच आहे की राज्यसेवेचा जो जुना पॅटर्न होता, सो तो पॅटर्न आता कंबाईनमध्ये आलेला आहे आणि कंबाईनचा पॅटर्न आता सरळ सेवेमध्ये येण्याच्या खूप दाट शक्यता आहे. सो त्यामुळं आता तुम्हाला जी तयारी जे अनेक विद्यार्थी जुन्या पद्धतीनं करत होते की एखादा ठोकळा घेऊन यायचा, त्या ठोकळ्यामधून फॅक्ट वाचायच्या आणि तेवढ्या फॅक्ट रटून त्या ठिकाणी एक्झामला जायचं, तर या पद्धतीनं आता ही एक्झाम निघणार नाही. या एक्झामचा तुम्हाला पूर्णपणे एक मॉडर्न वेनी अभ्यास करावा लागणार आहे, ज्या पद्धतीनं जुने विद्यार्थी कंबाईनचा अभ्यास करायचे. सो त्यामुळं आता आपल्याला जर वाटते आहे की आगामी कालखंडामध्ये जी मोठी जाहिरात येणार आहे तलाठी भरतीची, ती जर आपल्याला क्रॅक करायची आहे, सो तुम्हाला बदलणाऱ्या पॅटर्ननुसार अभ्यास करावा लागणार आहे. विदर्भ IAS academy त्याच्यामध्ये आधीपासनं एक्सपर्ट राहिलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. सो मग अशा सर्कमटन्सेसमध्ये तुम्हाला जर अकॅडमीच्या एक्सपर्टाईजसोबत अभ्यास करायचा आहे, मी माझ्या आणि माझ्या टीमच्या सोबत अभ्यास करायचा असेल, तर त्यासाठी आम्ही एक सरळ सेवेचा एक प्लॅटफॉर्म लॉन्च केलेला आहे. त्याच्यानंतर एक ॲप्लिकेशन पण लॉन्च केलेलं आहे जे तुम्ही सर्च करू शकता. खाली बायोमध्ये तुम्हाला लिंक पण देण्यात आलेली आहे. तुम्ही नक्की या नवीन पॅटर्ननुसार होणाऱ्या अभ्यासाचा त्या ठिकाणी लाभ घेऊ शकता. धन्यवाद.